म्हणजे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं जे सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आलेलं आहे, हे शासनाचं जे महायुतीचं जे काम होतं किंवा जे निर्णय घेतले होते, ज्या योजना राबवल्या होत्या, याचा एकत्रित परिणाम आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांची मेहनत, माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री यांचा जो चेहरा किंवा यांनी जे काम केलेलं आहे अडीच वर्षामध्ये, ह्या सर्व गोष्टींचा एकत्रित इफेक्ट आणि त्याच्यामुळे महायुतीची ही दा एकदम प्रबळ सत्ता आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. ह्या सत्तेमध्ये येण्यामागे जसे मा ह्या शासनाने घेतलेले निर्णय, तसेच काही योजना असतील, ज्या अनेक योजना आहेत, त्याच्यातील सर्वात महत्त्वाची योजना असेल तर लाडकी बहीण योजना. या लाडक्या बहिणींनी आपल्या भावासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही योजना उचलून धरली आणि त्या पद्धतीने ह्या लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात माननीय मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या आणि त्यांनी भरघोस मतदान ह्या आपल्या भावाच्या पारड्यामध्ये टाकलेलं आहे आणि महायुतीमध्ये निवडून येण्यामध्ये एक मोठा फॅक्ट ह्या लाडकी बहीण योजनेचा त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतो. सर्वांची पूर्ण महाराष्ट्राची अशी इच्छा आहे की मुख्यमंत्री हे पुन्हा एकनाथजी शिंदे साहेबच व्हावं. लाडक्या बहिणींची तर आहेच, परंतु पूर्ण ज्या ज्या समाजाचा जो जो घटक आहे, मग तो शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, तरुण असेल, वयोवृद्ध असेल, सर्वच घटकांना असं वाटतं की मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथजी शिंदे साहेब हेच असावे, जेणेकरून महाराष्ट्राचा जो गाडा हा चालू आहे तो व्यवस्थितपणे पुढे चालू राहावा आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा, यासाठी सर्वांची इच्छा आहे की मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे हेच राहावं.